मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये गणपती बाप्पा संबंधित काही प्रश्न आणि त्याची उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, गणपती बाप्पाचा जन्मदिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? पर्याय 1 रामनवमी, 2 गणेश चतुर्थी, 3 दीपावली, 4 होळी. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 गणेश चतुर्थी. प्रश्न क्रमांक 2, गणपती बाप्पाचे दुसरे कोणते लोकप्रिय नाव आहे? पर्याय 1 शिवशंकर, 2 विष्णू, 3 गजमुख, 4 हनुमान. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 गजमुख. प्रश्न क्रमांक 3, गणपती बाप्पाच्या बहिणीचे नाव काय आहे? पर्याय आहे 1 लक्ष्मी, 2 सरस्वती, 3 अशोक सुंदरी, 4 मनसादेवी. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 अशोक सुंदरी. प्रश्न क्रमांक 4, भारतात पहिला सार्वजनिक गणेश उत्सव कधी सुरू झाला? पर्याय 1 1765, 2 1857, 3 1893, 4 1910. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 1893. प्रश्न क्रमांक 5, गणपती बाप्पाचे कान मोठे का असतात? पर्याय 1 संगीत ऐकण्यासाठी, 2 चांगले ऐकण्यासाठी, 3 सर्व लोकांचे दुःख ऐकण्यासाठी, 4 शोभेसाठी. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 सर्व लोकांचे दुःख ऐकण्यासाठी. प्रश्न क्रमांक 6, गणपती बाप्पाचे वाहन कोणते आहे? पर्याय 1 उंदीर, 2 वाघ, 3 हत्ती, 4 मोर. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 उंदीर. प्रश्न क्रमांक 7, गणपतीला कोणता नैवेद्य सर्वाधिक प्रिय आहे? पर्याय आहे 1 मोदक, 2 लाडू, 3 पेढा, 4 करंजी.
ह्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मोदक. प्रश्न क्रमांक 8, गणेश चतुर्थीचा सण भारतात कोणत्या राज्यात सर्वाधिक उत्साहाने साजरा केला जातो? पर्याय आहे 1 कर्नाटक, 2 तमिळनाडू, 3 महाराष्ट्र, 4 तेलंगणा. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक 9, श्री गणेशांची सर्वात मोठी मूर्ती कोठे आहे? पर्याय 1 मुंबई, 2 आंध्र प्रदेश, 3 पुणे, 4 थायलंड. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 थायलंड. प्रश्न क्रमांक 10, गणपती बाप्पाचा कोणता मंत्र प्रसिद्ध आहे? पर्याय 1 ओम नमः शिवाय, 2 श्री गणेशाय नमः, 3 ओम नमो भगवते वासुदेवाय, 4 जय हनुमान. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 श्री गणेशाय नमः. मित्रांनो, तुम्ही किती प्रश्नांची उत्तरं दिले कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.